8 दिवसात टोलमाफ निर्णय न झाल्यास तीव्र आंदोलन उभारणार. महाविकास आघाडीचे टोलमुक्तीसाठी तीव्र आंदोलन. सातारा येथील आणेवाडी टोलनाका येथे टोलमुक्त आंदोलन करण्यात आले. यावेळी हजारो गाड्या विना टोल सोडण्यात आल्या. सांगली, सातारा, कोल्हापूर 3 जिल्ह्यात आंदोलन करण्यात आले. सातारा जिल्ह्यात माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली, सांगली जिल्ह्यात विश्वजित कदम व कोल्हापूर जिल्ह्यात सतेज पाटील यांनी आंदोलन केले. सातारा येथील आंदोलनाला राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार शशिकांत शिंदे यांनी भेट दिली व त्या आंदोलनास पाठिंबा दिलाय. रोड नाही व्यवस्थित तर टोल नाही. जर येत्या 8 ते 10 दिवसात टोल घ्यायचा बंद नाही केला तर टोल नाका फोडू, असा इशारा शशिकांत शिंदे यांनी व काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुनील माने व माजी जिल्हाध्यक्ष युवक काँग्रेस विराजभैया शिंदे यांनी दिलाय. यावेळी अनेक काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत हे आंदोलन संपन्न झाले. पुणे कोल्हापूर हायवेवर खड्ड्यांचा महापूर आला असल्याने अशा रस्त्याचा टोल भरावा का? कुणाचा जीव गेल्यावर सरकार जागे होणार का? असा प्रश्न युवा नेते विराज शिंदे यांनी विचारलाय. तसेच यावर लवकर निर्णय न झाल्यास येणाऱ्या काळात मोठं आंदोलन उभारू, असा इशाराही दिलाय.
अरे, मी फोन केला 2-3 वेळा. माफी, टोल माफी. सर्वसामान्य लोकांच्याकडून टोल घेणाऱ्या या सरकारचा
टोल माफी, टोल माफी. रस्ता नाही, रस्ता नाही, रस्ता नाही, रस्ता नाही, रस्ता नाही.
पुणे बँगलोर रोडवर काँग्रेस पक्षाच्या वतीने आंदोलन चालू आहे. खरं म्हटलं तर सर्वसामान्यांच्या मनामधला असलेलं हे आंदोलन होत आहे आणि या आंदोलनाला महाविकास आघाडीचा घटक म्हणून या ठिकाणी डॉक्टर सुरेश जाधव आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाच्या या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मी आणि जिल्हाध्यक्ष सुनील माने आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. खरं म्हटलं तर फार मोठ्या प्रमाणात लोकांमध्ये असंतोष आहे. पुणे बँगलोर रोड बघितल्यानंतर, या असलेल्या रोडवरचं काम बघितल्यानंतर, ज्या प्रकारचे खड्डे, अपघात फार मोठ्या प्रमाणात, निकृष्ट दर्जाचं काम आणि प्रचंड प्रमाणात टोल वसुली वर्षानुवर्ष चालू आहे. आम्ही मागेही सांगितलं होतं की ह्याचा खर्च किती झाला, त्याचा खर्चाचा आम्हाला पूर्णपणाने डाटा द्यावा आणि वर्षभरामध्ये किती वाहनं दिली, त्या ॲव्हरेजवर किती वसुली झाली हे सुद्धा आम्हाला कळावं. अद्यापही कुठल्या प्रकारचं कळवलं गेलं नाही. ते म्हणतात इतके वर्ष आम्ही हा टोल दिलेला आहे, त्या टोलप्रमाणे आम्ही वसुली करतो. आणि दुर्दैव असं आहे की या टोलमध्ये सातत्याने वाढ होते. दरवर्षी या टोलमध्ये वाढ करण्याचा प्रयत्न होतो. राज्य सरकारने मध्यंतरीच्या काळामध्ये राज्य सरकारच्या अध्यापत्याखाली असलेली टोल माफी केली होती, टोल काढले होते. या पुणे बँगलोरमधल्या असलेल्या रोडवर का टोल असावा? विशेषतः काल नितीन गडकरींनीच सांगितलं 60 किलोमीटरच्या अंतरामध्ये 2 टोल नसावे. आमचं म्हणणं आहे की तासवडे ते आणेवाडी आणि आणेवाडी तो खेड शिवापूर या टोल नाक्याला बघितल्यानंतर हे टोल नाके निघाले पाहिजे, पहिली मागणी आमची होती. आणि दुसरी मागणी असं आहे की या सर्व टोलच्या संदर्भामध्ये जो काही झोल चाललेला आहे त्याच्याबद्दलची चौकशी होणं गरजेचं आहे. यामध्ये भ्रष्टाचार आहे, यामध्ये कुठल्याही प्रकारचं नियंत्रण नाही आणि लूटमार लोकांची होते. तिसरी महत्त्वाची मागणी आमच्या सर्व लोकांची अशी आहे की सातारकरांना पुण्याला जसं टोलमाफी झाली तसं सातारच्या लोकांना सुद्धा टोलमाफी झाली पाहिजे. ते आंदोलन सर्व लोक करतात, परंतु आंदोलन झाल्यानंतर प्रशासन आणि शासन निगरगट्ट होतं, ही प्रचिती आलेली आहे. आज सुरुवात काँग्रेसने केलेली आहे, आम्ही बसणार आहोत आणि यामध्ये महाविकास आघाडीच्या बरोबर जनतेला सुद्धा सहभागी करायला लागणार आहे. पुढच्या वेळेला जर या प्रशासनाच्या माध्यमातून तेवढ्यापुरती टोलमाफी जाऊन परत जर कारवाई सुरू झाली, आम्ही ज्या मागण्या दिलेल्या आहेत त्याची जर त्यांनी स्पष्टीकरण केलं नाही तर मला वाटतं की पुढचं आंदोलन याच्यापेक्षा तीव्र होईल आणि त्या आंदोलनामध्ये सर्व पक्षी आम्ही सहभागी होऊन मोठ्या ताकदीने जनतेला सुद्धा उतरू आणि या असलेल्या लुटमारीला थांबवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
पण साहेब, आघाडीचं सरकार असताना माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण होते, तेव्हा का नाही टोल बंद झाला?
नाही, हे तुम्ही एकच सांगतो, हे सेंट्रलमध्ये आहे, हे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या नॅशनल हायवे आहे, तो राज्य सरकारच्या आधिपत्याखाली नाही. विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये आम्ही या टोलच्या बाबतीमध्ये आणि इथल्या कामाबद्दल आम्ही वारंवार उपस्थित केलं होतं. पुण्याला जेव्हा नितीन गडकरी साहेबांनी बैठक घेतली होती त्यावेळेला सुद्धा आम्ही हा प्रश्न उभा केला, तेव्हा पृथ्वीराज चव्हाण बाबा सुद्धा उपस्थित होते. आम्ही सगळ्यांनी हा मुद्दा उपस्थित केल्यानंतर त्यांनी स्वतः नाराजगी दाखवली होती. जसा पुण्याचा गोवा हायवे जो आहे, पनवेल गोवा, तसा हा पुणे बँगलोर रोड आहे. यामध्ये आमचं म्हणणं आहे की त्या काळात झालं या काळात झालं पेक्षा आमचं आता म्हणणं आहे त्यावेळेला नुसती सुरुवात होती, आता किती वर्ष झाले या टोलला अद्यापही तशा प्रकारची वसुली का होते याचा प्रशासनाने खुलासा करणं गरजेचं आहे. आणि ही टोल माफी सातारकरांची बंद झालीच पाहिजे ही प्रामुख्याने आमची मागणी आहे. आणि ती मागणी जर त्यांनी मान्य केली नाही तर रितसर नोटीस देऊन आम्ही हा टोल उखडून टाकू.
साहेब, मित्रपक्ष म्हणून तुम्ही या आंदोलनात काँग्रेसला पाठिंबा दिला, सहभागी झाला. ठाकरे गटाचं कोणीही दिसत नाही यामध्ये आणि समन्वय नाही तिन्ही मित्रपक्षामध्ये असं दिसतंय.
नाही का, काल कसं आहे, नाही असं नाही, असं नाही. शेवटी प्रत्येक पक्षाला लोकशाहीतून आंदोलन करण्याचा अधिकार आहे. मी माझं कर्तव्य समजलं, मी त्या दिवशीच अध्यक्षांना बोललो की अध्यक्ष मी प्रतिनिधी म्हणून हजर होतो, त्यात राजकीय काय समन्वयाचा प्रश्न नाही. पुढची बैठक मी ते सांगितलं, आमच्या दोघांची चर्चा झालेली आहे की आम्ही आता सर्व पक्षाची लोक जे मित्र पक्ष महाविकास आघाडी आहे, आधी सुरुवात आहे, मला माहिती आहे आता या आंदोलन संपलं त्यांना माहिती आहे किती दिवस थांबणार आहे, परत त्यांचा टोल चालू आहे. आम्ही आता एकदा प्रशासनाला सूचना करू, पोलीस यंत्रणा कलेक्टरला सूचना करू, जिल्हाधिकाऱ्यांनी बैठक लावावी अशा मागणी करू. या प्रश्नासंदर्भात महाविकास आघाडीचे सगळे प्रमुख घटक आम्ही बैठकीला बसू त्या बैठकीतून मार्ग निघेल अशी अपेक्षा करून, कारण जिल्हाधिकारी इथं प्रमुख आहे, बाकी कोणाकडून अपेक्षा मागणं, सरकारकडून अपेक्षा मागणं म्हणजे चुकीचं आहे. सध्या सरकार म्हणजे केंद्रातला असो राज्यातला असो, सध्या लुटमार चालू आहे जनतेच्या पैशाची, त्यात काय फरक जास्त पडेल असं वाटत नाही. माझं म्हणणं एवढंच आहे की आम्ही त्यामध्ये समन्वय करू आणि 100% पुढचं आंदोलन तीव्र असेल त्या आंदोलनामध्ये तुम्ही पाहाल की ताकदीने आम्ही सर्व महाविकास आघाडीवर रस्त्यावर उतरू.
विधानसभेच्या तोंडावर हे आंदोलन केलं जाते असं.
चुकीचं आहे, असं आहे.
पाऊस.
लोकांच्या मनामध्ये एवढी नाराजगी आहे की ह्या आंदोलनाची गरजच नाही. प्रचंड प्रमाणात लोकांनी मग ह्या योजना ज्या लाभलेल्या आहेत, तर आमचं म्हणणं अजून एक योजना जाहीर करावी सरकारने, आम्ही त्यांचं अभिनंदन करू, इथं वाटलं त्यांना हे करू की त्यांनी जाहीर करावं. जशी लाडकी बहीण केली आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण, तसं मुख्यमंत्री टोल माफी करावी, आमचं काही म्हणणं नाही. हे जर केलं तर इथं त्यांचा सत्कार करू. निवडून येण्यासाठी जर तुम्ही म्हणता आम्ही आंदोलन करतो, तर आम्हाला ते श्रेय जाऊ नये, त्यांना ते श्रेय मिळावं, आमचं त्यांना पाठिंबा आहे. त्यांनी ही टोल माफी करण्याचा जाहीर करावा, आम्ही निश्चितपणाने आम्हाला त्याच्यामध्ये काही श्रेय घ्यायचं कारण नाही.
हायवे हा खड्ड्यांनी भरलेला आहे, तिथं रस्ताच जागेवर नाहीये आणि असं असताना देखील ह्याची दुरुस्ती होणे हे अपेक्षित होतं. वारंवार गेले अनेक 2 महिने लोकांना प्रचंड त्रास होतोय. एक तासाच्या रस्त्याला 4-4, 5-5, 6-6 तास प्रवास लोकांना करावा लागतोय. ह्यासाठी काँग्रेस पक्षाने ह्या लोकांच्या समस्या जाणून घेऊन लोकांना या खड्डेमुक्त रस्ता करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी टोलमुक्त आंदोलन हे करत आहोत. आणि तो खेड शिवापूर हे आणेवाडी, किनी, कराड, तासवडे आणि कोल्हापूर या ठिकाणी हे सगळ्या टोल नाक्यावर हे आंदोलन आज एकाच वेळी होत आहे. आणि जोपर्यंत महाराष्ट्र सरकार ह्या पुणे ते कोल्हापूर या हायवेवर टोलमुक्त करत नाही तोपर्यंत हे आम्ही हे आंदोलन असंच चालू ठेवणार आहे. आणि निश्चितपणे लोकांना जो त्रास होतोय तो खूप म्हणजे अनेकांच्या गाड्या तुम्ही बघितलं तर गाड्यांना देखील खूप मेंटेनन्स यायला लागलेला आहे. सर्वसामान्यांनी करायचं काय? हे जे सरकार आहे ते प्रचंड लोकांची म्हणजे एवढी अवहेलना होते की लोका यांना म्हणजे अनेक त्रास म्हणजे पैसे उकळू सरकार हे झालेलं आहे. आणि तुम्ही जर बघितलं तर फास्टॅग असेल, फास्टॅगला पण कमीत कमी 500चा रिचार्ज हे करावा लागतोय. म्हणजे कशासाठी हे चालले? सर्वसामान्याला जर समजा आता वाईवरनं साताऱ्याला जायचे तर 75 रुपये लोकलचा टॅक्स म्हणजे टोल आहे, पण हे टोलवाले कमीत कमी 200चा बॅलन्स असेल किंवा कमीत कमी 200 बॅलन्स करा असं मेंटेन ठेवायला लावते. कशासाठी हे चालले बाबा? एखाद्याच्या ह्याच्यात 50 रुपये फास्टॅगमध्ये असतील तर एकाने 75 रुपये म्हणजे टोल असेल तर 25 रुपयाचा रिचार्ज त्याच्याकडे असेल, एखाद्या गरीबाकडे 25 रुपये तर 25चा एखादा मारेल, पण हे कमीत कमी 200चा मारा लावतात आणि रिचार्ज 500चा. हे काय चालले? हे लुटारू सरकार आहे आणि ह्याचा आम्ही निषेध करतो काँग्रेस पक्षातर्फे.
पुणे जिल्हा काँग्रेस कमिटी, सातारा जिल्हा काँग्रेस कमिटी, सांगली जिल्हा काँग्रेस कमिटी आणि कोल्हापूर जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे आणि या ठिकाणी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण असतील, माजी मंत्री सतीश पाटील असतील, संग्राम थोपटे असतील, विश्वजित कदम असतील, यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी चारही जिल्ह्यामध्ये हे आंदोलन चालू झालेलं आहे. आणि आता 10 वाजल्यापासून सर्व वाहन चालकांना या ठिकाणी फ्रीमध्ये आम्ही सोडत आहोत. हे आंदोलन करण्याच्या पाठीमागचा उद्देश की या ठिकाणी पुणेपासून कोल्हापूरपर्यंत अतिशय रस्त्याला खड्डे पडलेले आहेत आणि कुठल्याही प्रकारची या ठिकाणी दुरुस्ती होत नाही. त्यामुळं प्रत्येक वेळेला कोल्हापूर ते पुणे प्रवास करताना 4-4, 5-5 तास लेट व्हायला लागलेला आहे आणि जनतेला नाहक त्रास होत आहे. प्रत्यक्षामध्ये पाहिलं तर 75%च्या वर जोपर्यंत रस्ते चांगले नाहीत किंवा त्याला अजिबात खड्डा नाही तोपर्यंत हे टोल घ्यायला त्यांना बंदी आहे. आणि अशा प्रकारची बंदी असताना सुद्धा हे कुठल्याही परिस्थितीत सर्वसामान्यांचा न विचार करता या ठिकाणी 100% टोल वसूल करत आहे, त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करत आहोत. आणि दुसरी गोष्ट, या ठिकाणी 70 किलोमीटरच्या आत एकच टोल नाका पाहिजे. ते नितीन गडकरी दरवेळेला या लोकसभेच्या भाषणात सुद्धा सांगतात, परंतु या ठिकाणी सातारा जिल्ह्यामध्येच 2 टोल नाके आहेत. हा जनतेवर एक प्रकारे अन्याय आहे. त्याच पद्धतीनं या ठिकाणी 10 किलोमीटरच्या अंतरामध्ये फ्री पास पाहिजे, तो फ्री पास या ठिकाणी नसल्यामुळं या स्थानिक लोकांना सुद्धा अतिशय मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. जोपर्यंत या ठिकाणी रस्त्याची दुरुस्ती 100% होत नाही, खड्डे बुजवले जात नाहीत, रस्ता वाहतुकीसाठी चांगला होत नाही, तोपर्यंत हे आंदोलन चालू राहणारच आहे. आणि आम्ही कसल्याही परिस्थितीत त्यांना टोल घेऊन देणार नाही. जोपर्यंत कायदेशीर बाबीप्रमाणे हे रस्ते चांगले होत नाहीत तोपर्यंत टोल न घेता या ठिकाणी वाहनांना सोडलं जात आहे आता, परंतु आम्ही गेल्यानंतर सुद्धा चालू राहू नये यासाठी त्यांचे अधिकारी किंवा शासनानं जोपर्यंत आम्हाला शब्द देत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन मागे घेतलं जाणार नाही.
तुम्ही आंदोलन सकाळपासून
कुणाशी आमच्याशी कॉन्टॅक्ट केलेला नाही. मी सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीच्या बरोबर कुठलेही किंवा आम्ही त्यांना कलेक्टर साहेबांना काल परवानगीचं पत्र दिलं, SP साहेबांना दिलं, इथल्या प्रांत साहेबांना दिलेलं आहे आणि स्थानिक पोलीस स्टेशनला दिलेलं आहे. त्यांनी सुद्धा आम्हाला कुठल्याही परिस्थितीत कुठलीही विचारणा सकाळपासून केलेली नाही. आणि या ठिकाणी एखाद्या वेळेला पृथ्वीराज चव्हाण किंवा सतीश पाटील यांच्याशी संपर्क साधून काही निर्णय येईल त्या पद्धतीने या ठिकाणी निर्णय घेतला. काँग्रेस पक्षाची भूमिका म्हणजे पुन्हा अशा पद्धतीचं आंदोलन केलं जाईल की या ठिकाणावरून जोपर्यंत आम्हाला शब्द मिळत नाही की टोल माफी पूर्णपणे रस्ता चांगला झाल्याशिवाय घेणार नाही टोल, तोपर्यंत आम्ही बेमुदत या ठिकाणी उपोषण करणार.
आज इथे आमचे माननीय आदरणीय नेते माननीय पृथ्वीराज चव्हाण साहेब, सतेज बंटी पाटील साहेब, विश्वजित कदम साहेब आणि संग्राम साहेब या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आणि रणजित भैयांच्या नेतृत्वामध्ये, जिल्हाध्यक्षांच्या नेतृत्वामध्ये इथे टोल नाक्यावरती आम्ही आंदोलन उभारलंय. महाराष्ट्रामध्ये सगळ्याच टोल नाक्यांची अवस्था खरंच वाईट आहे. स्पेशली पुणे आणि कोल्हापूर इथपर्यंतचा जो हा प्रवास आहे तिथे टोटल 4 टोल नाके येतात. या टोल नाक्यांवरचा टोटल जो टोल आहे तो लोकांना साधारण 345 रुपये भरावा लागतो. आणि इथे डेली 60 ते 65 हजार गाड्या, म्हणजे फक्त कार्सबद्दल बोलतेय, बाकीचे व्हेकल्स तर मोठे व्हेकल्स वेगळेच, तर एवढ्या गाड्या इथून जर डेली जात आहेत आणि यांचं डेली कलेक्शन हे 2.25 कोटी रुपयांचं आहे. डेली कलेक्शन 2.25 कोटी रुपयांचे विचार करा, 365 दिवसांचं यांचं कलेक्शन किती होत असेल. आणि विकेंडमध्ये जेव्हा लोक बाहेर जास्त पद्धतीने पडतात तेव्हाचं त्यांचं कलेक्शन, या सगळ्याचा काही मोजमापच नाहीये. आणि जर सामान्य माणसांच्या खिशातून एवढे पैसे सरकार टोल नाक्याच्या मार्फत जर घेत असेल तर त्या पद्धतीच्या सुविधा लोकांना मिळत आहेत का? आज मी पुण्यापासून इथपर्यंत जेव्हा आले तेव्हा मी माननीय शिंदे साहेबांना सांगू इच्छिते खास करून, कारण शिंदे साहेब सातारा जिल्ह्यातले आहेत, तर त्यांनी कधी हा प्रवास करावा. 1,70,000 खड्डे आहेत, विश्वास नसेल तर त्यांनी मोजून बघावं. या सगळ्या पद्धतीने जात आणि धर्म याचं राजकारण करण्यापेक्षा लोकांच्या सुरक्षिततेवरती राजकारण त्यांनी करावं अशी माझी त्यांना अगदी विनंती आहे. आणि या पद्धतीनं जेव्हा लोकांकडून तुम्ही त्यांच्या खिशातनं पैसे घेताय तेव्हा त्या पद्धतीचं त्यांना संरक्षण देण्याची गरज आहे. जर एक वर्षामध्ये 250 ते 300 जीव हा पूर्ण पुणे ते कोल्हापूर हा रस्ता जर घेत असेल तर त्यावरती गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे. लोकांच्या जीवाची काही किंमत राहिलेली नाही आहे आणि लोकांच्या खिशातून किती पैसा वसूल केला जातोय याची लोकांनाच जाणीव नाही आहे. तर या सगळ्या गोष्टींचा लोकांनी पण विचार करावा. एक टोल नाका म्हणजे काय की तुम्ही रस्ता चांगल्या पद्धतीनं करताय, लोकांचं जाणं येणं तेवढ्याच सुरक्षिततेनं आणि वेळ कमी ज्याच्यामध्ये लागेल अशा पद्धतीनं करताय. बऱ्याच टोल नाक्यावरती 15 ते 20 मिनिटांचा वेळ घेतला जातो. 3 मिनिटापेक्षा जास्त गेले तर तुम्ही टोल देणं अपेक्षित नाही आहे. पण या बऱ्याच गोष्टी लोकांना माहितीच नाही आहेत. याची जाणीव लोकांनी ठेवावी, माहिती घ्यावी आणि हा टोल लवकरात लवकर बंद व्हावा. 2010 पासून 2024 पर्यंत 14 वर्षात भरपूर लुटमार झालेली आहे. सातारा जिल्हा हा खास करून आर्मीच्या लोकांचा जिल्हा म्हणून आपण बघतो. या जिल्ह्यामध्ये आर्मीच्या लोकांकडून सुद्धा तुम्ही टोल वसूल करताय, त्यांना मुवमेंट ऑर्डरची मागणी करताय, हे अतिशय लाजीरवाणी गोष्ट आहे. त्यांच्या जीवावरती खरं तर आपण इथे सुरक्षित आयुष्य जगतोय सगळेच जण, तर त्यांची पण तेवढी व्हॅल्यू ठेवायला पाहिजे. धन्यवाद.